नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, shravanmaas चालू होत आहे. प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यात आपण भोलेनाथाची, शंभू महादेवाची सेवा उपासना करत असतो, रुद्राभिषेक करत असतो किंवा जे काही बाकीचे सेवा आहेत, उपासना आहेत, तर ते सर्व काही करत असतो. पण प्रत्येक श्रावणातल्या शुक्रवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलांच्या संरक्षणासाठी, प्रगतीसाठी किंवा दीर्घायुष्यासाठी श्रावण महिन्यात जिवतिकेची पूजा केली जाते. तर ती कशी करावी? त्यानंतरला बघा, बऱ्याच जणांना आपली आईसुद्धा अजूनपर्यंत किंवा आपण स्वतःसुद्धा ही सेवा, ही उपासना प्रत्येक नागपंचमीला ही करत असतो. पण बऱ्याच जणांना अजून माहिती नाही आहे की जिवतिके म्हणजे काय. तर बघा, आपण जेव्हा नागपंचमी येते त्याच्या आदल्या दिवशी बघा आपण जो नाग नरसोबा घरी आणला जातो आणि त्याची आपण पूजा करतो आणि नंतर ना बघा दुसऱ्या दिवशीसुद्धा नागपंचमीच्या दिवशी याची पूजा केली जाते. तर त्यामध्ये जी जरा जिवंतिके छोट्या बाळाबरोबर आपण बघा त्या ह्याच्यावरती बघतो, ज्या नाग नरसोबा मध्ये जे मधलं चित्र आहे तिथं बघतो, तर ती जरा जिवंतिका म्हणजेच लहान मुलांची ती देवी मानली जाते आणि ह्या देवीची आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची असते त्या देवीकडं, त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी म्हणा किंवा प्रगतीसाठी किंवा जे काही त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्यासाठी आपल्याला त्या देवीची उपासना पूजा करावी लागते. बऱ्याच जणांना अजूनसुद्धा माहिती नसेल. तर बघा, shravanmaas खरं तर 24 तारखेला amavasya आणि 25 तारखेपासनं shravanmaas चालू होत आहे आणि त्याच दिवशी शुक्रवार देखील आहे. तर प्रत्येक शुक्रवारी असं 4 शुक्रवार श्रावणातले पडत आहेत आणि 4 शुक्रवारी आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी खरं तर त्या जिवंतिकेला म्हणजे जीवतीची पूजा करायची असते, प्रार्थना करायची असते. तर बघा, पहिला 25 तारखेला शुक्रवार येत आहे, दुसरा 1 तारखेला येत आहे, तिसरा 8 तारखेला येत आहे आणि चौथा आणि शेवटचा 15 तारखेला येत आहे. तर बघा, बऱ्याच जण असं म्हटलं म्हणजे नाही का जातं की आमच्या इकडे तर नागनरसोबा नागपंचमीच्या आदल्या दिवशीच आणला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तर एक शुक्रवार होत आहे, तर तुम्ही त्याच्या दुसऱ्या शुक्रवारी सुद्धा पूजा करू शकता. त्यानंतर बघा, आपल्या मुलांचं सुद्धा या दिवशी औक्षण करायचं आहे. म्हणजे तुम्हाला पूजा कशी करायची किंवा काय, तर ते सर्व काही मी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ डिटेलवार नक्की बघा. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जरी तुम्ही ह्या शुक्रवारी म्हणजे जे जीवतीचं जे हे असतं बघा, आपल्याला दुकानात सुद्धा तो कागद भेटून जातो.
तर बघा तो फोटो मी इथं स्क्रीनवरती खरं तर दाखवत आहे. तर तसंच आपल्याला तो नागनरसोबा आणायचा आहे, त्यानंतर त्याची पूजा करायची आहे. बघा आपण देव घराजवळच ती नागनरसोबा चिटकवत असतो आणि त्याचीच तिथं पूजा करत असतो. जर तुमच्या इथे आधी आणला जात असेल तर ह्या शुक्रवारी नक्की आणा आणि ह्या शुक्रवारपासून जीवतीची पूजा करायला सुरुवात करा आपल्या मुलांसाठी. त्यानंतर काही जणांच्या घरी जर नागपंचमीच्या दिवशी जर म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी जर आणला जात असेल तर त्या दिवशी तुम्हाला आणायचं आहे आणि दुसऱ्या शुक्रवारी ते आपल्याला आपल्या म्हणजे ती पूजा करून जीवतीची त्यानंतर आपल्याला त्यांचं औक्षण करायचं आहे आपल्या मुलांचं. तर पूजा कशी करावी, तर बघा सुरुवातीला ते जीवतीचा कागद आहे तर तो आपल्याला चिटकवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती सुद्धा घ्यायची आहे. गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग तुम्ही चंदन टिका, हळदी कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत, गणपती बाप्पांना दुर्वा व्हायचे आहे, जास्वंदीचं फूल किंवा एखादं लाल फूल जरी वाहिलं तरी हरकत नाही आहे. त्यानंतर ना बघा तुम्हाला गुळाचा खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना जीवतीची पूजा करायची आहे. धूप दीप आधीच लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना जीवतीची पूजा करत असताना प्रत्येक म्हणजे जिथं जी देवी असते तिथं हळदी कुंकू लावायचं आहे. बाकीच्या ठिकाणी जे देव दिलेले आहेत त्यांना चंदन टीका वगैरे तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना बघा जी या दिवशी खरं तर म्हणजे प्रत्येक शुक्रवारी जेव्हा जीवतीची पूजा केली जाते तेव्हा जे कापसाचं वस्त्र असतं, गेन्स माळ त्याला म्हटलं जातं बघा, तर ते 21 मण्यांचं आपल्याला करायचं आहे. मग तुम्ही घरी करा किंवा जरी धार्मिक दुकानातून घेतलं 21 मण्यांचं जे कापसाचं वस्त्र तर ते तुम्हाला त्या फोटोला म्हणजेच लावून घ्यायचं आहे, हार घालायचा आहे तो. त्यानंतर ना बघा कोणाकोणाच्यात अशी सुद्धा पद्धत असते आणि बघा आमच्या इकडे तर जे शेंगदाणे असतात त्याची माळ केली जाते, 21 शेंगदाणे ओवले जातात आणि त्यानंतर ना जी शेंगदाण्याची माळ आहे तर ती त्या जिवतिकेच्या फोटोला लावली जाते आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे सगळं वाहून पूजा केली जाते. त्यानंतर ना येतं की जे आघाडा आणि दुर्वा असते त्याचीसुद्धा माळ या दिवशी घातली जाते. तर असं 4 शुक्रवारी तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ही पूजा झाल्यानंतर ना आपल्याला त्या जिवतिकेला म्हणजेच त्या देवीला आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर ना बघा दूध साखरेचा देखील नैवेद्य इथं ठेवू शकता आणि एखाद्या शुक्रवारी तुम्हाला ओटी भरायची आहे त्या जिवतिकेची. त्यानंतर ना बघा अशी आपल्याला पूजा या दिवशी करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर ना बघा कोणी कोणी 5, 7 किंवा 9 कणकेचे दिवे बनवले जातात. 2 वातीचं एक वात मिळून प्रत्येक त्या कणकेच्या दिव्यात दिवं म्हणजे ती वात ठेवली जाते, ते दिवे प्रज्वलित केले जातात आणि त्यांनी त्या जिवतिकेची आरती केली जाते. मग तुम्हाला ती आरती लक्ष्मी मातेची म्हणायची असते, त्यानंतर जिवतिकेची आरती म्हणायची असते आणि त्याच आरतीच्या ताटाने आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं. म्हणजेच मुलांना हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा मुलांच्या डोक्यावरती टाकायच्या आणि त्यानंतर ज्या दिव्याने आपण त्या जिवतिकेची आरती केलेली असते तर त्याच दिव्याने आपल्या मुलांचं सुद्धा औक्षण करायचं आहे. प्रत्येक समाजात किंवा प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळी पद्धत असते ही पूजा करण्याची. तुमच्या इथे कशी पद्धत असेल त्याच पद्धतीने तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे, मुलांचं औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर जिवतिकेला जरा जिवतिकेला आपल्या मुलांसाठी, मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तर ही सेवा नक्की म्हणजे नक्कीच करायची आहे आणि अशी प्रत्येक म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी आपल्याला ही पूजा करायची आहे. म्हणजे तुम्ही संध्याकाळी करा किंवा दिवसभरात कधीही केली तरीसुद्धा चालू शकते, पण संध्याकाळी केली तर अतिउत्तम. संध्याकाळी पूजा झाल्यानंतर मुलांचं औक्षण वगैरे करायचं. औक्षण झाल्यानंतर ना बघा जेव्हा शेवटची अमावस्या येते म्हणजेच अमावस्या, जेव्हा shravanmaas संपतो आणि अमावस्या आल्यानंतर जे तो कागद आपण चिटकवलेला असतो तर तो विसर्जित करायचा असतो. आणि बघा एक सांगायचं आहे, जेव्हा आपण जरा जिवंतिकेची पूजा करत असतो किंवा मुलांचं औक्षण करत असतो तर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रबोधिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामी नमोस्तुते, असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तो स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला देईन मी. तर बघा जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा सुद्धा हा मंत्र म्हणायचा आहे आणि मुलांचं औक्षण करत असताना सुद्धा आपल्याला हा मंत्र म्हणत मुलांचं औक्षण करायचं आहे. तर ह्याने जरा जिवंतिके आपल्या मुलांचं रक्षण करते, दीर्घायुष्यासाठी आपण मुलांच्या प्रार्थना करत असतो त्या देवीला आणि मुलांचीच ती देवी, लहान मुलांची ती देवी असं देखील त्या देवीला संबोधलं जातं. आणि जेव्हा असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात विविध धार्मिक सण उत्सव येत असतात किंवा जे मंगळागौरीचे असतील किंवा त्यानंतर ना बघा सोमवार, श्रावणी सोमवार असेल, त्यानंतर शुक्रवार हा जीवतीचा मानले गेलेला आहे शुक्रवार, त्यानंतर न येतं. तर बघा या दिवशी जिवतिकेची पूजा केल्यानंतर ना आपल्या घरात आयु आरोग्य लाभतं, धन समृद्धी लाभते असं देखील म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या दिवशी ही पूजा केलेली चांगली असते. प्रत्येक शुक्रवारी केली तर अतिउत्तम. फक्त की म्हणजे नाही का आपण जेव्हा जे नागपंचमीच्या आधी करतो तर ती वेगळी, पण ह्या 4 शुक्रवारी केलेली खरंच खूप महत्त्व आहे ह्या सेवेला, ह्या उपायाला. त्यानंतरला बघा ती सुद्धा कथा आहे जरा जिवंतिकेची, तर ती सुद्धा मी नक्कीच तुमच्यावर एक दिवस शेअर करेल. श्री स्वामी समर्थ.